नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील सगळेच कलाकार घराघरात लोकप्रिय आहेत. या मालिकेत अर्जुनची मुख्य भूमिका अभिनेता अमित भानुशाली साकारत आहे. अर्जुन सायलीची ऑन स्क्रीन जोडी सर्वांनाच आवडते. मालिका सुरू झाल्यापासून या जोडीचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. पण तुम्ही अर्जुनच्या खऱ्या आयुष्यातील सायलीला पाहिलंय का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अर्जुनच्या खऱ्या बायकोविषयी जाणून घेणार आहोत. अभिनेता मूळ गुजराती कुटुंबातील असून त्याच्या पत्नीचं नाव श्रद्धा असे आहे. श्रद्धा ही मराठी कुटुंबातील आहे. श्रद्धाने अलीकडेच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावली होती. श्रद्धाने पती अमित भानुशाली त्याच्या वाढदिवसानिमित्त खास गिफ्ट दिलं आहे. नवीन बुलेट घेतल्याची आनंदाची बातमी अमितने त्याच्या चाहत्यांना दिली आहे. अभिनेत्याचा लेक, त्याची पत्नी श्रद्धा आणि आई या तिघांनी मिळून अमितला हे वाढदिवसाचं खास गिफ्ट दिलं आहे. अभिनेत्याने नवीन बाईक घेतल्याची आनंदाची बातमी प्रेक्षकांबरोबर शेअर करताच प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनच्या जोडीला प्रेक्षकांचं भरपूर असं प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुनच्या खऱ्या आयुष्यातील सायलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना अर्जुन आणि सायलीची जोडी आवडते का हे देखील आम्हाला नक्की कळवा.